नागपूर हिंसाचार प्रकरण, आरोपींच्या घरावर बुलडोझर कारवाई. नागपूर घटनेतील दोन आरोपींचे घर पाडण्यात आले. नागपूर महानगरपालिकेकडून अनधिकृत बांधकामाला पाडून कार्यवाही करण्यात आली. सतरा मार्चला नागपुरातील महाल क्षेत्रात झालेल्या दंगलीचा मास्टरमाइंड फहीम शेखच्या घरी आज प्रशासनाकडून बुलडोझर कारवाई करण्यात आली. सकाळपासून फहीमच्या वस्तीत मोठ्या प्रमाणावर पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. सकाळी नऊ वाजता महानगरपालिकेचे कर्मचारी बुलडोझर आणि जेसीबी घेऊन आले. फहीमच्या घरी अनधिकृत बांधकाम केले होते म्हणून महानगरपालिकेने त्यांना नोटीस बजावली होती. तरी देखील त्यांनी अनधिकृत बांधकाम काढले नाही म्हणून आज महानगरपालिका आणि पोलिसांनी या कारवाईनंतर फहीमचे सपोर्टर वस्तीत काही घटना घडली नाही पाहिजे म्हणून पोलिसांनी मोठा बंदोबस्त लावला आहे. सोबतच वस्तीत ड्रोन कॅमेऱ्यांनी सुद्धा नजर ठेवून आहे. याच घटनेतील दुसरा आरोपी युसुफकडे पण अनधिकृत बांधकामाची कार्यवाही करण्यात आली आहे. महालाच्या जोहरीपुरामध्ये युसुफ शेख याच्याही चार मजली घरात पण अनधिकृत बांधकामाला पाडण्यात आलं आहे. युसुफचं घर वस्तीतील मध्यभागी असल्यामुळे तिथे जेसीबी जाऊ शकला नाही म्हणून युसुफच्या घरी हातोडा घेऊन कारवाई करण्यात आली.
पोलीस अ, फाटा लागलेला आहे, ते किती अ, तैनात होते?
अतिक्रमण अ, काढताना अ, महानगरपालिकेला सहाय्य म्हणून आम्ही एक डी सी पी, दोन ए सी पी, पंधरा अधिकारी, दीडशे कर्मचारी, दोन एस आर पीचं प्लाटून आणि दोन आर सी पी अशा प्रकारचा बंदोबस्त त्या ठिकाणी ठेवलेला आहे.
अ, सर, इथे काही अनुचित प्रकार होऊ नये म्हणून आणखी अ, विशेषची व्यवस्था होती, कॅमेऱ्याची, ड्रोनचे कॅमेरे, काय सांगाल त्याबद्दल?
अ, जे बाकी अ, अ, जे सहाय्य कॅ-, फोट म्हणजे video shooting, drone shooting, photography, त्याचप्रमाणे ॲम्ब्युलन्सची व्यवस्था, फायर ब्रिगेडची व्यवस्था अशा प्रकारची सगळी व्यवस्था ठेवलेली आहे आणि आजूबाजूच्या गल्ल्यांमध्ये बंदोबस्त आहे, पेट्रोलिंग आम्ही ठेवलेली आहे आणि कुठेही हे, अ, प्रक्रिया पूर्ण जी आहे ती अतिशय शांततेत सुरू आहे.
फाहीम खान अ, हा मुख्य आरोपी होता दंगलीतला, अ, त्याच्या विशेष फक्त त्याच्या घरालाच पाडण्यात आलं आहे, बाकी कारवाई महानगरपालिकेकडून झाली नाही, काय सांगाल?
नाही नाही, हा निर्णय जो आहे अतिक्रमण हटवण्याचा हा, अ, नागपूर महानगरपालिकेचा निर्णय असतो. पोलीस हा बंदोबस्ताच्या भूमिकेत असतात, त्यामुळे त्याविषयी, अ, आम्ही बोलणं हे उचित राहणार नाही.
पा- अ, पालिकेकडून म्हटलं जात आहे की पोलिसांनी सांगितलं होतं की हे घर, महानगरपालिका प्रशासनाने सांगितलं होतं अ, की पो- घर पाडायचं आहे, काय सांगाल?
नाही नाही, अतिक्रमणाचं, अ, जी निर्णय होतो तो पूर्णपणे, अ, महानगरपालिका जिल्हा प्रशासनाचे अधिकारी हे घेत असतात. पोलिसांकडून असं अतिक्रमण पाडण्याबद्दल कधी आदेश दिला जात नाही किंवा त्याबद्दल, अ, सांगितलं जात नाही.
पुलिस प्रशासन की तरफ से पूरे बस्ती में आज एक तरीके से ड्रोन से नजर रखी जाएगी.
हाँ, ड्रोन का हम इस्तेमाल कर रहे हैं और उसके साथ वीडियोग्राफी वगैरह वो भी हो रही है. पूरे एरिया में पेट्रोलिंग हमारी शुरू है और बाकी शहर में शांतता रहे, जहाँ पे ये कार्रवाई हो रही है वहाँ पे शांतता का माहौल रहे, इसका हम पूरा ख्याल रखें.
एम आर टी पी नोटिस हमने दिया था इनको ट्वेंटी फोर आवर्स का, उसके बाद भी हमने आज कार्रवाई चालू की.
कितना अनधिकृत रूप से उन्होंने निर्माण कार्य किया था, कितना बड़ा प्लॉट एरिया है?
कितना कितना प्लॉट का एरिया कितना है?
प्लॉट एरिया नियर अबाउट आठ सौ स्क्वायर फीट का प्लॉट एरिया है.
नोटिस कब दिया गया? नोटिस कब दिया गया था और क्या उन्होंने उसका जवाब दिया?
ट्वेंटी थर्ड को नोटिस दिया था, उन्होंने जवाब दिया और आज हमने कार्रवाई.
सर, कि पहले मंजिल पे कितने कितने रूम्स थे, दूसरे मंजिल पे कितने रूम्स थे, कितना बड़ा प्लॉट था और किस तरह से कार्रवाई हुई, उसके कितने इंस्ट्रूमेंट्स यूज हुआ, कितने पोकलैंड, कितने ये?
देखिए, ये कार्रवाई के लिए हमने एक पोकलैंड, एक जे सी बी यूज किया हुआ है.
और कितने रूम थे सर, नीचे के फ्लोर पे, ऊपर के फ्लोर पे कितने रूम थे?
अभी गांधीबाग जोन में भी हो रही है कार्रवाई.
सर, मराठीत मराठीत सांगा सर, काय
कितने घरों में और होने वाला है सर?
ये नहीं पता सर, आयडिया नहीं.
शहरातल्या इतर भागात कारवाई आहे? शहरातल्या इतर भागामध्ये पण काही कुठे कुठे आहे सर?
गांधीबाग झोनमध्ये कारवाई होती. गांधीबाग झोन.
कशा संदर्भातली कारवाई आणि कोणावर कारवाई होत आहे ती?
अवैध बांधकामाच्या संदर्भात.
अवैध, पण कोण आरोपी आहे की कोण काय?
जे आरोप येत आहे त्यांच्यावर.
किती लो- एकूण किती आरोपी आहे आणि कोण काय नाव आहे?
सर, किती किती कारवाई?
नाही, ते मला नाही.
होत आहे, होत आहे, होत आहे, होत आहे.
सर, किती वाजता सुरू होईल?
गांधीबागला तर मला माहीत नाही, पण गांधीबाग झोनला कारवाई आहे.
सुरू आहे.
तुम्ही तिथे हा, होईल, सुरू होईल.
सब चेहरे पे जा रहा.
चल, एक वॉक करून घ्या.
इंग्लिश बोला फ्लुएंट, कारण सोबत आहे प्रॉमिनंट. उत्कृष्ट इंग्लिश बोलण्यासाठी आजच संपर्क करा eight six triple zero triple zero six nine.